खोलीतला दिवा मालवून बिछान्यात अंग टाकले तिने. पाठ जमिनीला लागताच किती बरं वाटलं तिला. खूप दमली होती ती. कामावरून घरी येऊन स्वयंपाक, भांडी, पाणी, सर्वांचे जेवणखाणं आवरता आवरता साडेअकरा वाजलेले. सकाळी लवकर उठून नऊ वाजता सर्व आवरून जायचे असते तिला. बाजूला नजर टाकली. तो गाढ झोपला होता. आजही तो पिऊनच आलेला आणि नशेतच दोन चार घास खाऊन झोपलेला. याला बरी झोप येते ती विचार करायला लागली. खाणे, पिणे आणि झोपणे याव्यतिरिक्त तरी तो करतो तरी काय? अरे हो, अजून एक काम तो खूप मुत्सद्दीपणाने करतो. स्वतःचे वर्चस्व गाजवण्याचे. कर्तव्य, जबाबदारी शब्द तर माहीतच नाही पण अधिकारवाणी मात्र अंगात शिरलेली. स्वतःशीच विचार करता करता तिला झोप यायला लागली. ती गाढ झोपेतच होती तरी तिला स्वतःवर त्याचे अस्तित्व जाणवले. आधीच तिचं शरीर ठणकत होतं. ती कळवळली. अहो आत्ता नको मला बरं वाटत नाही. हम्म. आता काय झाले? जवळ आलो की आपोआप बरं वाटेल. नाही आत्ता नको. मला खूप थकवा वाटतोय. झोप येतेय. सकाळी पण लवकर जायचे आहे. बस, पुरे झाली तुझी नाटकं. नवरा आहे तुझा. यासाठी लग्न करून आणली का तुला? अन ओढली तिला स्वतःकडे. ती निमूटपणे पडून राहिली. ए असं नकोय मला. जरा प्रतिसाद दे. काही बळजबरी नाही करत तुझ्यावर. हक्काची बायको आहेस माझी. ती कसूनसू हसली आणि त्याच्या मर्जीनुसार त्याच्यासोबत रमली. पण डोळ्यांच्या कडा मात्र ओलावल्या. तो पुन्हा घोरायला लागला. तिची मात्र झोप उडाली. स्वतःशीच बोलली. तुला तुझ्या हक्काची बायको मिळाली पण सुखदुःखात साथ देणारा माझा हक्काचा नवरा कुठंय? कुठं?